Madhaa Lok Sabha मतदारसंघातून कोण उभारणार, कोणाला कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळणार आणि हारजीत कोणाची होणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. कारण याच मतदारसंघातून 10 वर्षापूर्वी शरद पवार विजयी झाले होते. आता राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदार vijaysinh mohite–patil, माजी खासदार ranjit singh mohite patil, माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh यांची नावे चर्चेत आहेत. भाजपकडून स्वाभिमानीबरोबर युती करून ही जागा जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष sanjay shinde यांना उमेदवारी देण्याचा घाट रचला जात आहे. तर सहकार मंत्री subhash deshmukh यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामुळे या मतदारसंघातून उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता शिगेला लागली आहे. vijaysinh mohite–patil हे खासदारकीसाठी फारसे इच्छुक नसल्याचे समजते. त्यांच्याऐवजी रणजितसिंह मोहिते पाटलांना तिकीट द्यावे असा दबाव राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पक्षावर आणत आहेत. तर बारामतीमधून ग्रीन सिग्नल मिळाल्यामुळे माजी विभागीय आयुक्त आणि मूळचे माण खटाव येथील असलेले prabhakar deshmukh यांनी Madhaa लोकसभा मतदारसंघातील दौरे कार्यक्रम वाढविले आहेत. राष्ट्रवादीच्या ताब्यातला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात Madhaa, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, माण खटाव आदी तालुक्यांचा समावेश आहे. बहुतांश ठिकाणी सहकाराचे जाळे असल्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. तरीही या मतदारसंघातून शरद पवार उभे राहिल्यानंतर त्यांच्या विरोधात सुभाष देशमुखांना पडलेली मते लक्षणीय होती. त्यामुळे पुन्हा subhash deshmukh उभारणार का अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. स्वाभिमानीकडून sadabhau khot, sanjay shinde यांची नावे चर्चेत आहेत. मोहिते पाटील व शिंदे कुटुंबीय यांच्यात हाडवैर आहे. त्यामुळं भाजपकडून मोहिते पाटील विरुद्ध sanjay shinde असा सामना लावून देण्याची चिन्हे दिसत आहेत. prabhakar deshmukh यांनी मतदारसंघातील सर्वच तालुक्यात गनिमी कावा पद्धतीने कार्यकर्ते तयार ठेवले आहेत. दुष्काळाबरोबर लढण्यासाठी प्रशासन किती चांगले काम करू शकते हे त्यांनी मतदारांना सांगायला सुरुवात केली आहे. त्यामुळे शरद पवारांचा कौल नक्की कोणाला हे अद्याप तरी समजायला तयार नाही. त्यामुळंच सध्या तरी निवडणुकीची तारीख जाहीर नसली तरी उमेदवारांच्या नावाची चर्चा मात्र जोरदार सुरू आहे.